मी धरू लागला, बांधावं लागेल का त्याला?
नाही नाही, मी करतो बरोबर.
पण आपला सफर जे ना मित्रांनो पूर्ण सायकलने होणार आहे. असं नका समजू की मी आज टेम्पोने आलो नंतर पण टेम्पोने जाणार. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. आता मी स्टार्टअप सध्या आज करत आहे. इथून बघा आपली सायकल रेडी केलेली मी आणि मी सध्या चाललेलो आहे सायकलला घेऊन आपल्या घरी चाललो आहे. जे की मला आपल्याला आपल्याला जे डेस्टिनेशन आपण चूज केलेले आहेत डेस्टिनेशन, तर ते डेस्टिनेशन आपल्या घरापासून जवळच आहे. कारण इकडून जाण्यात काय अर्थ नाही, कारण इकडून अहिल्यानगरला थांबलं का इकडून थोडंसं लांब पडतं आहे. आणि बघूत काय होतं काय नाही. आता मी सगळं रेडी केलेलं आहे, बॅग बिग फिट केलेली आहे सगळं, हेल्मेट वगैरे. तर आता निघणार आहे मी थोड्याच वेळाने. तर व्हिडिओमध्ये राहा आणि लाईक करा, शेअर करा. आजचा सफर तुम्हाला खूप छान प्रकारचा दाखवणार आहे मी मित्रांनो. एक पाच किलोमीटर आलो आहे माळेवाड्यापासून, म्हणजे जिथून निघलो होतो का मी तिथून पाच किलोमीटर पुढे आलो आहे. आणि सायकल आपली काय इथं, तर थोडंसं म्हणलं हे करावं, थोडंसं काहीतरी थोडंसं नॉर्मल आपलं अननस आणि मोसंबी मिक्स, कारण एनर्जी आहे थोडीशी सायकल चालवायला. तर आता अजून आपल्याला जायचं आहे कमीत कमी एक साठ पासष्ट किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. पण एवढं कवर होणार नाही का दिवसामध्ये. जमलं तर आपण पाथर्डी किंवा शाहूगावला स्टे करणार आहेत, नाहीतर शाहूगावपर्यंत जातो. जमलं तर एकदा मी तिसगावपर्यंत गे गेल्यानंतर मला नेमकं कळण शाहूगावला जायचं आहे की पाथर्डीला, कारण तिसगावपासून किती वाजलेत बघू. तसं मी पुढचा तुम्हाला सांगतो काय होतं काय नाही. मित्रांनो थोडंसं पुढं आलो. आता तुम्हाला वाटत असेल की ह्यो जे आहे ना ह्यो हे कसं हे कम करीत नसेल, म्हणजे मी सायकल चालवताना व्हिडिओ का दाखवत नाही. तर मित्रांनो सध्या जे आहे ना मी सेटअप केलेलं नाही. तर मला जे आहे ना आता सायकलला मला ते स्टँड बसावं लागेल आधी, नाही तर माझं जे हेल्मेट आहे ना तर त्याला मला जे आहे ना हे गोप्रो सेट करण्यासाठी ते तसलं ते रब्बलचं जे स्टँड असतं ते बसावं लागेल. तर ते मी से बसवलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी सा सायकल कशी चालवतो ते कळत म्हणजे दाखवता येत नाही सध्या. तर काय नाही, आपण लवकरात लवकर करू, पण ते पण करू, काय अडचण नाही. तर मी सध्या आता इथून जिथून मी निघलो होतो त्याच्या त्याच्यापासून मी आतापर्यंत एक सात किंवा आठ किलोमीटर सध्या आलेलो आहे. आणि आता मला अजून बरंच लांब जायचं आहे, मला अजून पंचावन्न किंवा पन्नास किलोमीटर जायचं आहे. तर बघू आज जाणं होतं आहे का नाही, कुठं थांबतोय काय सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला. जर नाही जाणं झालं तर कुठंतरी थांबणार आहे मी. मला मित्रांनो मला टेम्पोमध्ये गाडी टा सायकल टाकून पण जाता येत होतं, पण मी तसं केलं नाही, कारण मला एक्सपिरियन्सची गरज आहे सध्या, अनुभव पाहिजे. ज्यावेळेस आपण निघणार आहे त्या टायमाला डायरेक्ट नाही निघणार ना, आपल्याला सगळ्या गोष्टी आधी माहिती पाहिजे नाही का. तर ठीक आहे, मी आता निघतोय. आपलं सायकल आणि आपले सामान, आणि हे जे ना मित्रांनो ही बॅगीमध्ये भरपूर सामान आहे सध्या, त्याच्यामुळे जे ना सायकलला लोड येतोय. जेवढं आपण कमी सामान आपल्याला घेता येईल तेवढं कमी सामान आपण घेणार आहेत. तर मित्रांनो मी आता इथे थांबलो होतो आणि हे बघा सायकल लावली इथं झाडाखाली, आणि म्हणलं थोडंसं भेळ खावी, भूक तर लय लागली भयानक, पण आता इथे भेळच भेटली तर रस्त्याने चाललो होतो. आणि एकदा जे थोडंसं खातो, नाश्ता बिष्टा करतो आणि मग निघतो.
तर मित्रांनो वाटाने चाललो होतो आणि सगळे आपले मित्र कंपनी भेटली, हे बघू शकता. दादा नाव काय तुमचं?
दीपक पवार, ऋषिकेश नारायण.
दीपक पवार आणि ऋषिकेश नारळे. तर मित्रांनो भेटले, छान वाटलं. आणि आता माझं मी नाही का सायकल चालून चालून राहता मग एक किलो वजन कमी झालं काल मी मोजीलं, मग अठ्याहत्तर किलो वजन होतं, आता सत्याहत्तर झालं आहे. पुढच्या एका महिन्यामध्ये माझा कमीत कमी चाळीस किलो वजन कमी होणार म्हणजे बरं होईल. तर काय अडचण नाही, बघू काय होतं काय नाही तुम्हाला सांगतो. गाडी आपली सायकल लावलेली बाहेर तिकडं आणि थोडंसं काहीतरी घेतो नाश्ता पाणी आणि सांगतो तुम्हाला अपडेट. तर मित्रांनो थोडंसं थांबलो होतो आणि आता निघालेलो आहे मी. आता थोडीशी चेन पण पडली होती आता, आता मला असे प्रॉब्लेम चालूच राहणार आहेत. चेन पडली होती आता मी बसेली, हे प्रॉब्लेम रेग्युलर प्रॉब्लेम राहणार आहेत माझ्या तिथून पुढे. चेन पडणं, परत नेट नट ढिल्ला होणं, परत सीट हे होणं ते होणं, त्यासाठी मी सगळं ॲक्सेसरी सोबत ठेवणार आहे, जेणेकरून प्रॉब्लेम जरी आला तरी आपल्याला नीट करता येईल. तर निघालेलो आहे मी आता आणि मी आलेलो आहे अहिल्यानगरपासून कमीत कमी वीस किलोमीटर पुढं. तर आता मला जायचं आहे अजून लय लांब जायचं आपल्याला, अजून मला वाटतंय अजून चाळीस किलोमीटर तरी जायचं आहे. तर मित्रांनो एवढं भयानक दमलो आहे, खतरनाक.
सूर्य उचली त्यांना
तर आता इथे एकजण भेटलो होता आपल्याला. तर चला मित्रांनो जाऊया दमादमाने. हे बघा आता उतरलोय सायकलवरून, एवढं भयानक चढ लागलाय, म्हणलं आता चढायला थोडंसं नाही का चाललेलं बरं. तर चला चला त्या चढापर्यंत जातो, जिथं उताराय तिथं बसतो परत. कॅमेरा पकडायला स्टँड नाही सध्या, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला मी प्रॉपर सायकल चालवताना दाखवता येत नाही, पण काय अडचण नाही.
जा नाही नाही फोटो घेतला असता.
हा या घे ना पुढं, ये चढापाशी जा, याच्यापाशी थांबा, मी आलो.
जाऊ.
हा
व्हिडिओ आवाज दोन मिनिट असता त्यांचे.
हा हा तर चला आपले सगळे जे फॅन्स लोक आहेत, आपले मित्र कंपनी सगळे वाटाने चालता चालता ओळखीत येतात, भेटत येत, थांबत येत, छान वाटतं भेटल्यानंतर. लय भयान दमलोय, लय बेकार दमलोय. चला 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 व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करा राहता हो. मित्रांनो एवढं भयानक दमलोय, मांड्या एवढ्या भयानक दुखायला लागले. हे बघा गोळ्या आले मांड्याला डायरेक्ट. माझ्या सायकल लावली झाडापाशी, थोडंसं पाच मिनटं बसावं म्हणलं. मला वाटलं होतं मी लय लांब जातो का काय, म्हणजे कमीत कमी एक दहा पंधरा किलोमीटर अजून जास्त जातो का काय वाटलं होतं मला. पण ज्यावेळेस चढ लागला का दोन तीन चढ एवढे चढलेत भयानक, त्याच्यामुळं फार म्हणजे वाट लागली, वाट, आवाज बदलला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर तुमच्यासाठी सगळी मेहनत, काय मेहनतीचं काय अडचण नाही. आता ह्यो सफर जे आहे ना आपला, हे घरा घराकडे चाललो आहे मी, त्याच्यामुळे मी आज जास्त प्रवास केला आहे. ज्यावेळेस आपण निघणार आहे तर टूरसाठी लांब लांब जाण्यासाठी, त्यावेळेस आपण लय तर लय जास्तीत जास्त वीस या पंचवीस किलोमीटर जास्तीत जास्त प्रवास करणार आहेत रोज, एवढा जास्त प्रवास करणार नाहीत. कारण मी जे जो आज प्रवास केला आहे तो जर रोज केला का तो हॉस्पिटलमध्ये जावं लागेल मला, काही टाईम लागणार नाही. तर ठीक आहे, तर त्यासाठी आपण थोडीशी काळजी पण घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आता मला अजून लय लांब जायचं आहे, जर आपलं जमलं ना तर कुठंतरी आपण थांबणार आहे. मी तुम्हाला सांगतो, जर नाही जर जमलं शाहूगावपर्यंत किंवा पातळीपर्यंत जर जाणं नाही झालं तर आपण कुठेतरी मध्ये जर थांबणार आहे एखाद्या हॉटेलला त्याला.
कशी नाही कशी मागं वड थोडं या मागं
हां हां
थोडं मागं हात लावू नका.
थांब थांब, मी धरू लागला, बांधावं लागेल का त्याला?
नाही नाही मी करतो बरोबर. हा थोडा थोडा.
हां थांबा, हां थांबा ठेवा. मित्रांनो सर आलते, आपले दादा आलते. दादा तुमचं नाव काय?
बाबू इनकर चाकणमधून.
चाकणमधून ते. आणि मित्रांनो सायकल टाकण्याचं कारण असं आहे, मी आलोय कमीत कमी बावीस किंवा मला वाटतं एक तीस किलोमीटर आलोय आणि माझे पाय एवढे भयान दुखायला लागलेत, त्याच्यामुळं दादा भेटले. आणि दादाचा टेम्पो होता, दादाचा टेम्पो नवीनच आहे आणि दादाने मला खूप चा मोठी मदत केली आहे, जे की मी कधी विसरणार नाही. आणि शेवगावपर्यंत दादा चाललेले आहेत, म्हणलं आता दादाच्या गाडीमध्ये एकदा आपली सायकल टाकावी, शेवगावपर्यंत कमीत कमी आपला सफर वाचन. आणि तिथून जे ना तिथून पुढं जे ना मित्रांनो घरी जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर ज्यावेळेस आपण ट्रॅव्हल करणार त्या टायमाला आपल्याला अशी गरज लागणार नाही, कारण आपण थोडं थोडं दमादमाने स्टे करत जाणार आहेत. तर ठीक आहे, दादाने खूप मोठी मदत केली आपल्या सायकलला, असं म्हणजे इकडे तिकडे होणार नाही ना. आम्ही आता इथे रस बीस घेतला थोडासा बाहेर दादानी आम्ही सगळ्यांनी. तर निघालेलो मी आता शेवगावसाठी. तर लवकर लवकर शेवगावमध्ये पोहोचतो आणि शेवगावमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी सांगतो आज निघतोय, घरी जातोय का उद्या जातोय, मी सगळं काही तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगतो. तर आपली सायकल आतमध्ये टाक टाकलेली आत्ता जस्ट आणि मस्तपैकी ठेवली, आता काय अडचण नाही. तर निघालो, निघतो, जेवण वगैरे करतो. जेवण नाही केलं मी अजून, मी धरतो ते. तर मित्रांनो आत्ताच सायकल आता मी पोहोचलेलो आहे बघा शेवगावमध्ये आणि आता सायकल खाली घेतली आत्ता एवढ्या जस्ट. तर दादाने खूप मदत केली. दादा तुमचं नाव सांगा.
बाबू इनकर.
बाबू येनकर नाव आहे दादाचं. दादाने लय मोठी म्हणजे माझ्यासाठी खूप मदत केली मोठी. तर आता मी आलो शेवगावमध्ये, सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये राहत. तर मित्रांनो आता आलो इथं, ही आपली मित्र कंपनी भेटली गुड्डो, जो की एका एका सिरीजमध्ये कोण होतं ना, नाम आहे नाम आहे.
नामे नामे ना
तर आलो तर इथं आलोय आता, ही रूम आहे मित्रांची. तर आता एवढं भयान दमलोय मी, तर आता वर जातो, फ्रेश होतो, काहीतरी खातो. तर रताळ्यांनो मी आत्ताशी थोडंसं बरं वाटायला लागलंय मला, समजलं का? एवढी मेहनत कोणी घेणार नाही, ते पण एका हाताने सायकल चालणार नाही. एका हाताने मी जी आहे ना कमीत कमी चार हजार किलोमीटरचा प्रवास करणार आहे, ते पण तुम्हाला तुमच्यासोबत करणार आहे. त्यासाठी मला तुमची लई गरज आहे शिंगळे हो. सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, मा हात कसा मी असं बुके टाकतो एखाद्याला महाराज म्हणलो तसं तुम्ही खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो आता मी सध्या जस्ट पोहोचलेलो आहे रूमवर आणि आता मी फ्रेश वगैरे झालो आहे आणि थोड्याच वेळाने मी जी आहे ना एक नाश्ता करतो. सकाळ धरून काहीच खाल्लं नाही, स्टिंगच्या बाटल्या प्यायलो दोन, त्या स्टिंगच्या बाटल्याने म्हणते एनर्जी ती मला घंटा एनर्जी नाही आली. कारण मला माहिती आहे म्हणजे कसं झालं माहिती आहे का, मग एनर्जी पूर्णपणे डाऊन झाली, झिरो पर्सेंट झाली. जशी बॅटरी होती मोबाईलची तशी मग एनर्जी झाली. पण मी कसं तरी कवर करून शॉगोपर्यंत आलो, नाही तर मला तिकडे झोपावं लागलं असतं, शेणाला पडावं लागलं असतं. पण मी ते केलं नाही, कारण मला मित्र भेटला एक आणि त्याच्या टेम्पोमध्ये आलो मी. पण आपला सफर जे ना मित्रांनो पूर्ण सायकलने होणार आहे. असं नका समजू की मी आज टेम्पोने आलो नंतर पण टेम्पोने जाणार, मग मला टेम्पोने जायचं असतं तर मी टेम्पोच नसता घेतला घ्यायला. नाही, टेम्पो घ्यायचे आपल्या अवकात नाही सध्या. पण ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर ठीक आहे, चला बघूत काय होत आहे. आणि हे बघा, हे काय झालं तुमचं?
काहीच नाही, मोबाईल बघत होतो.
ठीक आहे, काय अडचण नाही, चला काहीतरी सांग, खा खावा लागेल पोटाला. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे बस स्टँडवरती. ही आपली सायकल इथे लावली आणि हे शाहूगावचं बस स्टँड आहे. आणि मला थोड्याच वेळाने जे ना स्टँडवर आलेलो आहे मी, एस टीमध्ये जायचं आहे मला. आणि एस टीमध्ये जे आहे ना आपली सायकल पण घेऊन जायची आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, बघू तर आपल्याला आपल्या बस स्टँडमध्ये बस स्टँडवर आल्यानंतर बसने सायकल नाही येते का नाही मला हे सांगा बघायचं आहे. तर सांगतो तुम्हाला अपडेट. आपली सायकल काय लई मोठी नाही आहे, बरी आहे त्या मानाने, त्या गाडीमध्ये सहज नेता येईल. पण आता हे काय म्हणतात बघू आपण, हे गाडीवाले कंडक्टर ड्रायव्हर पण नियमानुसार नाही का न्यायला पाहिजे, तर काय अडचण नाही. जसं काही बजे लगेज वगैरे घेऊन जातात ना गाडीमध्ये, तसंच आपली सायकल पण न्यायला पाहिजे. तर मित्रांनो तर बघू आपण काय होतं, व्हिडिओमध्ये राहा. बघा मित्रांनो कशी बसेल मी सायकल, समोरच लावली मी डायरेक्ट आता. तर फायनली मित्रांनो मी आत्ता किती वा एक महिनाभराच्या म्हणजे कमीत कमी वीस दिवसानंतर घरी आलो आहे. आणि ही आपली सायकल लावली, आता म्हणजे घरातच आणली मी डायरेक्ट आता. आणि आता पूजा बिजा करतो सायकलीची. आणि सायकलीची पूजा झाल्यानंतर मस्तपैकी मग पूजा महत्त्वाची ना, नवीन वस्तू घरात आल्यानंतर पूजा करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सायकलवर मी कमीत कमी आज तीस किलोमीटर चाललो आहे. आणि आवडल्यानंतर नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. मी असं सध्या घरी आलो आहे, उद्याचा ब्लॉग पण घरूनच स्टार्ट करणार आहे आपण. तर काय करतो काय नाही उद्या बघा नक्की व्हिडिओमध्ये. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.